गोविंद गोपाल भज गोविंद गोविंद गोपाल भज मुरली मनोहर नंदलाला भज मुरली मनोहर नंदलाला भज गोविंद गोविंद गोपाल भज गोविंद गोविंद गोपाल भज मुरली मोहर नंदलाला भज मुरली मनोहर नंदलाला भज गोविंद गोविंद गोपाल भज गोविंद गोविंद गोपाल भज मुरली मनोहर नंदलाला भज मुरली मनोहर नंदलाला भज गोविंद गोविंद गोपाल. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, गीताशास्त्र जे आहे हे शास्त्र श्रीकृष्ण महाराज म्हणले इति गुहे तमम शास्त्र, हे गुह्य शास्त्र आहे. इति गुहे तमम शास्त्र मीद मुक्तम मायानक. हे हे अर्जुना अनघा, तुला हे शास्त्र मी सांगितलेलं आहे मीद मुक्तम मायानघ आणि येतच बुधवा बुद्धिमान स्यात. आणि हे शास्त्र जर अवगत झालं तुम्हाला तुला तर येतच बुधवा बुद्धिमान स्यात कृत कृतच्च भारत. ज्याला गीताशास्त्र आलं त्या माणूस काय होतो? बुद्धिमान होतो, बुद्धिमान आणि कृतकृत्य होतो. बाबा हो, आपल्याला बुद्धिमान व्हायचंय, कृतकृत्य व्हायचंय, तर मेहरबानी करून तुम्हाला सांगतो की तुम्ही मेहरबानी करून गीता वाचा, गीता अभ्यास करा. आणि हे सांगितलं गीतेमध्ये सांगितलं की नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मीह विद्यते. ज्ञानासारखं काहीही पवित्र नाही. आणि ज्ञान हे फक्त तुम्ही मनुष्य देहात आल्यावरच घेऊ शकता.
आणि ते ज्ञान कसं आहे? नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मी विद्यते तत्स्वमेव संसिद्धे काले नात्मनि विन्दति. आणि ते ज्ञान असं आहे की ते ज्ञान जर झालं तुम्हाला तर श्रीकृष्ण महाराजांनी तुम्हाला वचन दिले की काही काळानं काही काळानं का होईना, काही उशिरा का होईना, पण तुम्हाला निश्चित परमेश्वर प्राप्ती होते होणार. काले नात्मनि विन्दति. पण हे ज्ञान कोणाला लाभत आहे माय बाबा? हे श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर इंद्रिय. जो श्रद्धावान माणूस आहे आणि ज्याच्या इंद्रिय ताब्यात आहेत, इंद्रिय माणसाच्या ताब्यात पाहिजे, नाहीतर आपलं काय नुकसान हो, काही बी नुकसान होऊ शकतंय जर आपल्या इंद्रिय यतींद्रिय मनोर बुद्धी मुनीर मोक्ष परायणा विगतेच्या भयक्रोधो ये सगळा मुक्त येवसा असं सांगितलंय गीतेमध्ये. श्रीकृष्ण महाराज म्हणले ज्याला मन आणि बुद्धी ज्याच्या ताब्यात आहे, यतेंद्रिय मनोबुद्धी मुनीर मोक्ष परायण, आणि जो मुनी मोक्ष परायण आहे तो सदावधित मुक्त आहे. तो मग आपल्याला मुक्त राहायचं आहे तर मुक्त राहायचं असेल तर आपल्याला काय करायचं? गीता पाठ करायची. अमय बाबा लक्ष चौऱ्याऐंशी योनी आहेत, लक्ष चौऱ्याऐंशी योन्या, तर त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योन्या ह्या अज्ञान योन्या आहेत. त्या योन्याला ज्ञान नाही. बैलाला ज्ञान आहे का? नाही. माणसाला आपल्याला ज्ञान आहे का नाही? आपल्याला बुद्धी आहे का नाही? आहे. आपल्याला बैलापेक्षा तीन गोष्टी आगावच्या दिल्यात परमेश्वरानं. तर काय दिलंय? आपल्याला वाचा दिली आगावची, आपल्याला स्वातंत्र्य दिलंय आगावचं, आणि आपल्याला बुद्धी दिली आगावची. म्हणून आपण त्या बुद्धीचा, स्वातंत्र्यतेचा आणि वाचेचा फायदा घ्यायला पाहिजे. वाचेनं चांगलं बोलायला पाहिजे, बुद्धी चांगल्याच ठिकाणी चांगल्याच कामासाठी वापरली पाहिजे, आणि स्वतंत्रता ही चांगल्याच कामासाठी आणि स्वातंत्र्याचा स्वैराचार करू दे होऊ द्यायला पाहिजे. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, स्वातंत्र्य म्हणजे मुक्तता आहे. स्वातंत्र्य म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे तुम्हाला मिळालेली एक महत्त्वाची गोष्ट आहे. मग तुम्ही सगळे आपण जे होतो इतर येवण्यामध्ये आहेत तर आपण स्वतंत्र नाही. त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव येवण्या ज्या आहेत त्या स्वतंत्र नाही. बैल बैल हा बैलाच्या नाकात व्यसन आहे आणि बैल आपल्याला खुट्याला बांधलेला आहे, त्याला कुठं बी म्हणीन तिथं जाऊ शकत नाही तो.
जो वाघ आहे तो वाघ जरी असला तरी त्याला माणसात येता येत नाही, नाही येता येत, त्याला जंगलातच राहावं लागतंय. आणि किती बी मोठा कोणताही प्राणी असू द्या, त्याला तिथंच राहावं लागतंय, त्याला स्वतंत्रता नाही, त्याला माणसात येता येत नाही, त्याला त्याच्याजवळ आणि त्याच्याजवळ क्रूरता हा एक गुण आहे, त्याच्याजवळ क्रूरता हा एक दोष आहे त्याच्याजवळ. पशुपक्ष्याजवळ क्रूर क्रूर असतात तर आणि त्या बुद्धी नाही द्यायला, परंतु माणसाला बुद्धी दिली. मग बुद्धी दिल्यानंतर आपण त्या बुद्धीचा उपयोग घेतला नाही पाहिजे का? मी माझ्या प्रवचनात नेहमी सांगत असतो की मी एक माणूस आहे, मी एक माणूस आहे, मला दोन बैल आहेत, दोन बैल, मी ते दोन बैल घेऊन शेतात जातो आणि मग शेतात गेल्यानंतर बैल बी कामं करतात, मी बी कामं करतो. आणि मग जेव्हा आम्ही रात्री घरी येतो, मग घरी आल्यानंतर बैल बी त्यांच्या कोठ्यात झोपतात आणि मी बी मी माझ्या घरात झोपतो. पण मी माझ्या घरात झोपतो तर मी तिथं पाप करतो, बैल पाप करत नाही. आणि आणि बैल बैलाच्या भल्याचा विचार करत नाही आणि मीही माझ्या भल्याचा विचार करत नाही. उद्या सकाळी उठतो आणि ये रे माझ्या मागल्या, म्हणजे तेच शेतात त्याच शेतात जातो आणि त्याच शेतामध्ये भरभर काम करतो. मग बैलामध्ये माझ्यामध्ये काय फरक आहे माझ्या बाबा? काहीच नाही. मग हे हा विचार करून घ्यायला पाहिजे. आणि मग बैलात आणि आपल्यात फरक नाही असं आपल्याला असं शास्त्र सांगत आहे. तर मग आपण आपण बैल आहोत का? मग नाही, आपण माणूस आहोत. मग माणूस आहोत तर मग आपल्याला बुद्धी दिली देवानं, आपल्याला वाचा दिली देवानं आगाऊची, आपल्याला स्वतंत्रता दिली, तर मग ह्या बुद्धीचा, स्वातंत्र्यतेचा आणि वाचेचा कधी आपण विचार केलाय का? जो माणूस मायबाबा विचार करतो की हा जे इतर प्राणी आहेत त्या प्राण्यामधील माझ्यामध्ये काय फरक आहे, हा हे जे विचार करतो ना तोच खरा माणूस आहे. आणि जो विचार करीत नाही तो माणूसच नाही हो. बुद्धी कशाला दिली तुमच्या तुम्हाला? तो तुम्हाला विचार करण्यासाठी बुद्धी दिली आणि विचार करून चालण्यासाठी बुद्धी दिली. बुद्धियुक्त जे ते उभे सुकृत दुष्कृते, असं श्रीकृष्ण महाराज इथे म्हणले. बुद्धीनं बुद्धियुक्त जे ते उभे सुकृत दुष्कृते. हा, सुकृत काय आहे आणि दुष्कृत काय आहे हे आपण पाहिलं पाहिजे आणि सुकृत काम करायला पाहिजे, वाईट काम करू नये. तर हे परंतु आता इतर येवण्याला तर ही बुद्धी नाही, ते आणि ते ते मग बुद्धी नसल्यामुळं ते काय काम करते ना, काय कर्म करते याचा नियम नाही. पण एक बरं आहे, परमेश्वरानं त्याला कर्माची कर कर्माचं बंधन लावलेलं नाही. कर्म त्याला बाधित नाही, कर्म कर्माचे लेप त्याच्यावर लागत नसतात. पण आपल्यावर मात्र माणसा माणूस योनीमध्ये आल्यानंतर तर प्रत्येक वाईट कर्म केलं की त्याचा लेप लागतो आणि ते कर्म आपल्याला पुन्हा पुन्हा आपण मनुष्य योनीत आल्यानंतर आपल्याला ते कर्म भोगावं लागते. कर्म निवाधिकार असते मा फले सुखदाक्षण. आणि एक गीत बी आहे की काय कर्म करे ज्या वैस फल की इच्छा मत कर है इंसान, आणि जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान. यह है गीता का ज्ञान. जसं आपण कर्म करू तसं आपल्याला फळ मिळत असते. म्हणून माय बाबा, ह्या मनुष्य जन्मात आल्यानंतर आपण थोडं सावध व्हायला पाहिजे. आणि आपण कोण आहोत, आपण मनुष्य आहोत. अहो कितीक लोक आहेत की त्याला माहीतच नाही ते मनुष्य आहेत म्हणून. मग हे मा माणूसच माहीत नाही त्याला, तर मा मानवता कुठून येईल हो? आणि मानवतेचा अर्थ आमचे राम सुखदास नावाचे संत होऊन गेले. ते राम सुखदास त्याने मानवतेचा अर्थ लावला, मानवतेची व्याख्या केली. ते म्हणले दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होणे आणि दुसऱ्याच्या सुखात सुखी होणे याला मानवता म्हणतात. मग सा मा बाबा विचार करा बरं, आपण कोणाच्या दुःखात दुःखी होतोत का आणि कोणाच्या सुखात सुखी होतोत का? सांग नाही. मग जो सुख दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होत नाही आणि दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होत नाही आणि दुसऱ्या सुखात सुखी होत नाही, तो माणूसच नाही ना हो. मग असंच असाच झाला अर्थ झाला की नाही? म्हणून आपण दुसऱ्याच्या दुःखात दुःखी झालो पाहिजे आणि दुसऱ्याच्या सुखात सुखी झालो पाहिजे. परंतु मानवाजवळ हा एक दोष आहे की तो कधीही दुसऱ्याचं दुसऱ्याच्या दुःखात सुखी होतो आणि दुसऱ्याच्या सुखात दुःखी होतो. माणूस मानवाजवळ काय दोष आहे? तो दुसऱ्याच्या सुखात दुःखी होतो आणि दुसऱ्याच्या दुःखात सुखी होतो. एक माणूस होता माझ्या भाऊ माझ्यासारखा, तो वनात गेला, जंगलात गेला आणि तिथं जाऊन त्यानं देवतेची तपश्चर्या केली. जशी रावणानं महादेवाची तपश्चर्या केली तर त्याप्रमाणे त्यानं देखील एका देवतेची तपश्चर्या केली. देवता प्रसन्न झाली, देवता प्रसन्न झाली आणि प्रसन्न झाला होऊन तिने त्याला एक वर द्याला आणि ते म्हणला, हे बघ, पण हा वर देतो तुला, पण हे तुला जर तू हे वर जर तू जे हे मंत्र जर तू जपलास तर तुला एक पट मिळेल आणि तुझ्या शेजाऱ्याला दुप्पट मिळेल. तुला जर तू जर एक घर मा मागितलंस, बंगला मागितलास तर ठीक आहे, तुला एक बंगला मिळून जाईल, परंतु तुझ्या शेजारी जो माणूस आहे त्याला दोन बंगले मिळून जातील. आता याला वाटलं तपश्चर्या कोणी केली? मी केली. तर कष्ट सहन केले कोणी केले? मी केले. आणि मला एक बंगला आणि दुसऱ्याला दोन, हे क शक्य नाही, हे असं काही हे काही खरं नाही. आणि तो घरी आला मग, आणि घरी आला, पत्नीनं विचारलं गेलते तर काय आणलं हो? ती म्हणे आणलं रे, परंतु ते काही फायद्याचं नाही आपल्या. काय झालं काय म्हणे? ते म्हणे हे बघ, आपण जर तो मंत्र जपला तर आपल्याला एक बंगला होईल मागितल्यावर, आणि घर बाजूच्याला मात्र दोन बंगले होते. ती म्हणली मग असा कोणता मंत्र आहे दाख सांगा ना मला. आणि मग त्यानं त्या पत्नीला सांगितलं तो मंत्र, आणि हा निघून गेला गावाला. आता त्यानं काही मंत्र जपला नाही, कारण त्याला माहीत होतं की आपल्याला एक घर मिळेल तर याला दोन घर मिळते, त्याच्यामुळं आपल्या याला दोन घर मिळू द्यायचे नाही, आपल्याला राहायचं नाही, आपलं भलं नाही झालं तर नाही झालं, पण दुसऱ्याचं भलं होऊ दे, अशी अशी माणसामध्ये प्रवृत्ती आहे. आणि मग तो तो गावाला गेल्यानंतर त्यानं का ते काय केलं, पत्नीनं तो मंत्र जपला, त्याला तिला माहीत होतं. आणि मग यायला एक घर झालं, पण बाजूच्या याला दोन बंगले झाले. बर, मग तो गावून आला, चार दोन झाला, आणि त्यानं पाहिलं अरे बंगले इथं मोठाने, आपलं गाव एवढं कसं काय बंगले झाले. आणि त्यानं विचार घरी आल्यावर पाहिलं तर ते म्हणे, आणि त्यानं पाहिलं की बाजूच्या याला दोन घरं झाले, आपल्याला एक झाले, आपल्याला एक म्हैस झाली, बाजूच्या याला दोन म्हैशी झाल्या. हे वाईट झालं. ते म्हणला हे काही जमलं नाही, हे वाईट झालं. आणि मग त्यानं विचार केला चार आठ रोज की याचं नुकसान मी कसं करू. आणि मग त्याला आठवलं की तुझा एक डोळा फुटून जाऊ दे, गेला तर गेला, पण दुसऱ्याचे दोन डोळे जाते. मग यानं हे म्हणला देवतेला त्या मंत्र जपला, ते म्हणला मला एक डोळा माझा फुटून जाऊ दे, गेला याचा फुटून, पण बाकीचे बाजूचे दोन डोळे फुटून गेले. माय बाबा बघा, मग आपला एक डोळा फुटला तर चालेल, पण दुसऱ्याचे दोन डोळे फोडून टाकण्याची प्रवृत्ती माणसामध्ये आहे. आणि ही प्रवृत्ती मग आपली जोपर्यंत जात नाही तर तोपर्यंत आपल्याला जी बुद्धी दिलेली आहे त्या बुद्धीचा आपल्याला काही फायदा नाही. वाचा दिलेली आहे त्या वाचेचा काही फायदा नाही. स्वातंत्र्य दिलेली आहे त्या स्वतंत्रतेचा आपल्याला काही फायदा नाही बाबा. म्हणून आपण सदोदित श्रीकृष्ण महाराजांना अकराव्या अध्यायाच्या शेवटी सांगितलं बघा, काय म्हणले ते, निर्वैर सर्वभूतेषु येस मामिती पांडव. जो सर्व भूतासंग निर्वैर झाला, कोणासंगही त्याचा वैर नाही. तर तो माणूस ज्यानं आयुष्यभर कोणासंग वैर केलं नाही, तो त्याला माझी भक्ती नाही केली तर चालते, पण तो तो मला येऊन मिळतो, माझी प्राप्ती त्याला होते. बघा माय बापो, इतकं चांगलं वागण्याचा किती फायदा आहे. आणि त्यामुळं निर्वैर सर्वभूतेषु, तर म्हणून माय बापो निर्वैर राहा लोकांसंग, कोणासंगही वैर करू नका. आपला बी एक डोळा जपा आणि दुसऱ्याचे दोन डोळे जपा. आपला एक डोळा जपा आणि दुसऱ्याचे दोन डोळे जपा. नाही तर आपला एक डोळा जाऊ गेला तर गेला, पण दुसऱ्याचे दोन डोळे गेले पाहिजे. ही प्रवृत्ती आपली नसली पाहिजे. ही प्रवृत्ती आपण सोडून द्यायला पाहिजे हो. आणि आपला एक डोळा जपा आणि दुसऱ्याचे दोन डोळे जपा असं. आणि दुसऱ्या गीतेमध्ये सांगितलं चौथ्या पाचव्या अध्यायात ते म्हणले अर्जुना नेस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षेती. कोण संन्यासी कोण आहे? निसते कपडे घालून घर सोडून गेला त्याला संन्यासी म्हणतात का? नाही. कुठे सोदिसी रामेश्वर आणि कुठे सोदिसी काशी. अरे हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. आणि कधी न घेऊन नांगर हाती पिकविलेस मातीतून मोती. काय तुला काय अभाग्या भगवे नेसून घर संन्यासून जासी, असं कवीने म्हणलेलं आहे माय बाबा, आणि ते खरंच आहे. तर त्यामुळं संन्यासी म्हणजे त्याग करणारा माणूस. तर कपडे घेतले, काय त्याग केलं? काहीच केलं नाही. परंतु जरी न कपडे घेऊन तुम्ही घरी राहून जर दोन गोष्टी केल्या, काय म्हणतात श्रीकृष्ण महाराज? ते म्हणते अर्जुना नेस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षिती. तो नित्य संन्यासी आहे जो कोणाची कोणतीही अपेक्षा करीत नाही आणि कोणाचा द्वेष करत नाही. बाबा ह्या दोन गोष्टी जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सांभाळल्या, कोणाचा द्वेष करायचा नाही आणि कोणती अपेक्षा करायची नाही, जे आहे त्याच्यामध्ये आपलं समाधान मानायचं आणि आपलं जीवन परमेश्वर चिंतन करत करत आपल्याला कडील लावायचं. होय बाबा, आता हे जे विदुर काका होते, म्हणजे पांडवाचे चुलते होते ते, धृतराष्ट्र, पांडव, पंडू आणि विदुर काका असे तीन भाऊ होते. तर विदुर काका हे कुंती म्हणजे दासीपुत्र होते, परंतु अतिशय विद्वान होते, अतिशय विद्वान. ह्या दोघांपेक्षा देखील त्या त्याचं भलं झालं, कारण ह्या दोघांच्या घरी श्रीकृष्ण महाराज जेव्हा आले का नाही माहीत नाही, परंतु विदुराच्या घरी गेले आणि विदुरा घरच्या कन्या त्यांनी खाल्ल्या. विदुरा घरच्या कन्या सेवितो रामशेषशाही, असं असं एक गीत आहे. तर मायबाबा खरं भलं कोणाचं झालं? खरं भलं झालं विदुर काकाचं, नाही धृतराष्ट्राचं. धृतराष्ट्र तर सतान नरकाला गेला. आणि पंडूराजाचं देखील तो स्वर्गाला गेले होते, तिथं दगड होऊन पडले होते. नंतर मग मुलानं यज्ञ केला, नंतर मग स्वर्गाला गेले. तर असे माय बाबा, जर तो माणूस दुसऱ्याचा द्वेष करतो, दुसऱ्याची अपेक्षा करतो, तर तो माणूस कधीही त्याचं भलं होत नाही. तर पण परंतु विदुर काका कोणाचा द्वेष बी केला नाही आयुष्यात आणि कोणची अपेक्षा केली नाही. ते पंतप्रधान होते त्या हस्तिनापूरचे, पण कधी त्यांनी पगार घेतला नाही. पण ते म्हणजे असंच भिक्षा मागून आपलं जीवन जगत असत, परंतु रा राजमहालात जाऊन राज्यपद भोगलं ते ना, परंतु पैसे कधी घेतले नाही. ते संधी लवकर नव्हते. तर असं जीवन आपण त्यागी जीवन जगलं पाहिजे आणि कोणाचा द्वेष, कोणाची अपेक्षा आपण करता केली नाही पाहिजे, असं गीते सांगताय बाबा हो. आणि गीता ही शिकायची कशी? तर बाबा अगोदर फक्त तुम्ही गीता घ्या, हातात घेतली आणि वाचून बघा ना, प्रयत्न करा ना. तुम्ही शिकलेले आहेत ना, तुम्ही बी ए आहेत, एम ए आहेत, पी एच डी आहेत, एम बी बी एस आहेत. अहो तुम्ही तुम्ही जर पुण्याला जायचं तुम्हाला, तुम्ही चालली तरच पुन्हा येईल का नाही? का एका जागेवर बसल्यावर पुन्हा कसा येईल? नाही. तर तुम्ही काढा गीता, काढा काढा बरं आणि बघा पहिला श्लोक काय? धर्म. मग मराठी नाही का धर्म? धर्म हा मराठीत नाही का लिहिलेलं? क्षेत्रे, क्षेत्रे मराठीत नाही का? धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता समवेता युत्सवा. काय काय अवघड आहे बाय बाबा. हे असं करत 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 जर तुम्ही दररोज एक श्लोक दोन तीन बाऱ्या, एक श्लोक दोन तीन बाऱ्या जर वाचला तर तुम्हाला गीता निश्चितच येईल. आणि मग नंतर गीता आल्यानंतर आपण काय करायचंय, ह्या किती अध्याय जमायच्यात, त्याच्यात अठरा अध्याय आहेत. मग ह्या अठरा अध्यायाला व्यासानं काय नाव दिलं? पहिल्या अध्यायाला पहिल्या अध्यायाला काय नाव दिलं? अर्जुन विषाद योग नाव दिलं. दुसऱ्या अध्यायाला काय नाव दिलं? सांख्ययोग नाव दिलं. तिसऱ्या अध्यायाला नाव काय दिलं? कर्मयोग नाव दिलं. चौथ्या अध्यायाला काय दिलं? ज्ञानकर्म संन्यास नावाचा योग आहे तो. पाचवा अध्याय काय? कर्मसन्यास योग आहे. सहावा अध्याय कोण आहे? तो आहे आत्मसंयम योग. सातवा कोणचा आहे? ज्ञानविज्ञान योग. आठवा कोणचा आहे? अक्षर ब्रह्मयोग. नववा कोणचा आहे? तर तो ज्ञ राजविद्या राजगुह्य योग. हे मराठीतल्या तुम्ही गोष्टी तुम्हाला पाठ होऊ शकत नाहीत का? म्हणून तुम्ही ह्या गोष्टी अगोदर पाठ करायच्या. आणि मग आता काय करायचं, मग मी सांगतो तुम्हाला, आधी आधी पहिला श्लोक पाठ करायचा. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायु सवा मामका पांडवा चैव किम कुर्वत संजय. आणि मग या हे झालं का, पहिला श्लोक झाला की मग आपण त्याच अध्यायाचा शेवटचा श्लोक पाठ करायचा, बघायचा. शेवटचा श्लोक काय आहे? यो मुक्तो अर्जुन संख्ये रथो पस्त उपाविशेत विसृजे शिशिरम चापम शोक संविघ्न मानस.
असं जर तुम्ही केले, दुसऱ्या अध्यायातला पहिला श्लोकांचा आहे तम तथा कृपयाविष्ट मश्रुपूर्णा कुलेक्षणम विषिदंत विदम वाक्य मोहाचं मधुसूदन. त्याच दुसऱ्या अध्यायातला शेवटचा श्लोक कोणता आहे? ते ते म्हणतात अर्जुन, त्या शेवटचा श्लोक असा आहे की यशा बुद्धी यशाम ब्राह्मी स्थिती पार्थ नयम प्राप्य मोहिती स्थितो अशा मंतकालिपी ब्रह्मनिर्वाण मुच्यते. असे जर तुम्ही प्रत्येक अध्यायाचे दोन श्लोक पाठ करत गेले तर तुमचे अठरा दोन्ही छत्तीस श्लोक पाठ होतात. आणि एकदा छत्तीस श्लोक पाठ झाले की नंतर बघायचं की याच्यामध्ये किती पात्र आहेत. चार पात्र आहेत. कोणकोणचे आहेत मग? धृतराष्ट्र आहे, संजय आहे, श्रीकृष्ण महाराज आहेत आणि अर्जुन आहे. तर मग कोण कोणाला प्रश्न विचारला? धृतराष्ट्रानं प्रश्न संजयाला विचारले आणि श्रीकृष्ण महाराजाला प्रश्न अर्जुनाने विचारले. मग असा पुन्हा विचार करायचा आहे की धृतराष्ट्राला काय विचारलं आणि मग ते विचारलं की अर्जुन हे संजय धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवा मामका म्हणजे माझे पांडवा पांडवाचे पोरं तिथं काय करायले सांग मला. किती सोपं आहे माय बाबू. आणि हे असं जर तुम्ही केलं तर निश्चितच तुम्हाला गीता अवगत होऊ शकते. पण गीता जवळ ठेवा. अतिशय सोपा ग्रंथ, छोटासा ग्रंथ, अहो हे तर जाऊ द्या, पण अतिशय छोटा ग्रंथ एक मिळतो जो आपल्या गीत आपल्या खिशात मावू शकतो. असा कोणताही धर्मग्रंथ नाही जगाच्या पाठीवर की जो आपल्या खिशात बसतो. पण असा गीता धर्मग्रंथ आहे हिंदूचा. अहो गीता हिंदूचाच नाही माय बाबा, प्रत्येक मान मानवासाठी सांगितलेलं हे ज्ञान आहे. म्हणून हिंदूचंच नाही आणि आपण ते हिंदूचं आहे बाबा जाऊ द्या आपल्याला काय घेणे, तर असं म्हणून सोडायचं नाही. कारण गीता हे ज्ञान रत्नाकर आहे, ज्ञानाचा समुद्र आहे. तर ते ज्ञान आपण जर अवगत केलं, वाचलं आणि त्या ज्ञानाबरोबर जर आपण जर चाललो तर ते ज्ञान सगळे धर्मग्रंथात ज्ञान आहे ते. तर त्या ज्ञानाप्रमाणे जर चाललो आपण तर आपलं भलं राहत नाही. म्हणून हे गीता हळूहळू हळू आपण पाठ करायची. आणि मग श्रीकृष्ण महाराज म्हणले, हे अर्जुना, हे इति गुहे तमम शास्त्र, हे कसं शास्त्र आहे? गुह्य असं शास्त्र आहे. मी मुक्त मायानगर, मी तुला सांगितलं अर्जुना. आणि येतात बुद्धवा बुद्धी माणसात, आणि हे जर शास्त्र पाठ केलं, अभ्यास केलं तर तो माणूस काय आहे, एवं बुद्धिमान स्यात् कृतकृत्य होतो आणि ज्ञानी होतो. माय बाबो, तुम्हाला कृतकृत्य व्हायचं नाही का, ज्ञानी व्हायचं नाही का? जर कृतकृत्य व्हायचं असेल, ज्ञानी व्हायचं असेल तर गीता वाचा. गीतेचं तत्वज्ञान आपल्या अंगी बांधण्याचा प्रयत्न करा, अशी मी तुमच्या चरणी लागून विनंती करतो आणि तुमचा निरोप घेतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माय बाबा, आपल्याला फक्त आता साठ साठ सबस्क्रायबर कमी येतं, तर त्या साठ सबस्क्रायबर होण्यापर्यंत तुम्ही मला मदत करा. आपल्या Deval official ग्रुपला आता सुटलो कीच आता वेळ न दौडिता सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि गीतेचं गीतेचा आशीर्वाद तुमच्या पदरात पाडून घ्या, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. जय हरी, जय हरी, जय हरी.